Hello friends, Mystique Flavours by Pritiमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आज मी एक थोडी वेगळी रेसिपी घेऊन आली आहे तुमच्यासाठी. अगदी घरच्या घरी पिझ्झा कसा बनवायचा, सगळ्या मुलांचा आवडता असा पिझ्झा असतो तो आपण आता घरच्या घरी कमीत कमी साहित्यात अगदी स्वस्तात पिझ्झा कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी मी ज्या घरी अवेलेबल व्हेजिटेबल्स असतात त्याच्यातनंच कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची घेतली आहे. त्या आणि हा पिझ्झा बेस रेडीमेड मिळतो मार्केटमध्ये, तोच पिझ्झा बेस मी घेतला आहे. चवीपुरतं मीठ लागणार आहे, चिली फ्लेक्स आणि हा पिझ्झा पास्ता सॉस हा रेडीमेड मिळतो. हा नसला तर आपला साधा टोमॅटो सॉस सुद्धा चालेल. इथे मिक्स्ड हर्ब्स घेतलेले आहेत आणि बटर घेतलेलं आहे. आता ह्याची सोपी रेसिपी आहे अगदी, ती कशी करायची आपण ती आता बघूया. तर आधी मला हे जे व्हेजिटेबल्स आहेत हे सगळे बटरमध्ये थोडे शिजवून घ्यायचे आहेत, थोडे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि नंतर मग आपल्याला पिझ ॲक्च्युअल पिझ्झा कसा बनवायचा आहे ते बघायचं आहे. इथे मी आता हे कढई तापवायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ दोन टेबलस्पून बटर मी ॲड केलेलं आहे आणि थोडं ऑइल सुद्धा आपल्याला लागणार आहे. दोन टेबलस्पून बटर, दोन टेबलस्पून ऑइल आपण घेऊया. इथे पूर्णपणे बटर वापरलं तरी चालेल, मी दोन्ही मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये हे छान तापलं की याच्यामध्ये आपल्याला कांदा ॲड करायचा आहे आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे. आता इथे हा कांदा होत असतानाच आपल्याला शिमला मिरची पण ॲड करायची आहे. थोडा कांदा परतून झालेला आहे, शिमला मिरची ॲड केली आहे मी आणि ही पण छान आता अशी परतून घ्यायची आहे. आता इथे शिमला मिरची आणि कांदा ऑलमोस्ट होत आले. आता आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो सगळ्यात शेवटी का, कारण टोमॅटो शिजायला अगदी कमी वेळ लागतो, त्यामुळे आपण सगळ्यात शेवटी टोमॅटो ॲड करतोय. आता इथे मी हे राहिलेलं टोमॅटो सुद्धा ॲड करते आणि ह्याला पण छान आता आपण शिजवून घेऊया. आता टोमॅटो छान मिक्स करून झाला की आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आपण जे चिली फ्लेक्स घेतले होते ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही ॲड करा, तिखट हवा असेल तर थोडं जास्त घाला. मी इथे जवळजवळ एक टेबलस्पून घेतला होता, थोडं कमीच घालते कारण मुलांना जास्त तिखट आवडत नाही.
आणि थोडेसे मिक्स हर्ब्स पण आपल्याला इथे ऍड करायचे. आणि आता हे छान असं शिजवून घ्यायचंय आपल्याला. इथे आता तुम्ही बघू शकता मस्त हे सगळे व्हेजिटेबल्स शिजवून झालेले आहेत. आता आपल्याला याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पुढचा पिझ्झा कसा बनवायचा आहे ते बघायचं आहे. इथे आता आपण जो पिझ्झा बेस आणलेला आहे तो घेतलाय. त्याची ही बाजू जी आहे ही बाजू आपल्याला खालून ठेवायची आहे आणि ही बाजू वरतून घ्यायची आहे. आता ह्याला आपण जे बटर घेतलेलं आहे बटर दोन्ही साईडने अप्लाय करून घ्यायचं आहे. छान प्लेन असं बटर लावायचं आहे आणि बटर भरपूर लावा जेणेकरून छान असे खरपूस तो भाजला जाईल खालच्या साईडने आणि वरती त्याची टेस्टही छान येईल. इथे आता दोन्ही साईडनी बटर अप्लाय करून झालेले आहे. हा जो पिझ्झा सॉस आहे हा किंवा आपला टोमॅटो सॉस हा आपण याच्यावरती छान असा स्प्रेड करून घ्यायचा आहे आपल्याला. आता हा सॉस छान असा अप्लाय करून झालेला आहे. आता आपल्याला हा जो बेस आहे हा एका तव्यावरती ठेवायचा आहे, ज्या तव्यावरती आपल्याला पिझ्झा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी एक तवा गॅसवरती ठेवला आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला ठेवायचा आहे जेणेकरून ह्याचा बेस जळणार नाही. इथे तव्यावरती मी हा बेस ठेवलाय. आता जे आपण टॉपिंग्स बनवून घेतली आहे सगळ्या व्हेजिटेबल्सची ती आपल्याला ह्याच्यावरती ऍड करायची आहे. छान असं भरपूर चीज घालून याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे आता आपल्याला कुठली मायक्रोवेव्हची किंवा याची ओव्हनची गरज पडलेली नाहीये. साधं तव्यावरती आपण हा पिझ्झा करू शकतो. फक्त गॅस आपल्याला अगदी कमी ठेवायचा आहे जेणेकरून बेस जळून येणार नाही.
आता इथे चीज वगैरे सगळं किसून झालेलं आहे, टॉपिंग झालेलं आहे. आता आपल्याला याला कमी गॅसवरती पाच ते दहा मिनिटं भाजून घ्यायचं आहे. वरती फक्त झाकण ठेवायचंय, जेणेकरून वरती जे चीज वगैरे टाकलंय छान ते त्याच्यामध्ये मिक्स होऊन वितळून टेस्ट छान येईल. इथे आता मस्त हे चीज पण मेल्ट झालेलं आहे आणि खालून बेस पण छान खरपूस भाजला गेलेला आहे. मध्ये मी एकदा याला थोडंसं बटर साईडनी सोडलेलं, त्याच्यामुळे छान असा खरपूस भाजून झाले. आता इथे हा गरमागरम पिझ्झा रेडी आहे. आपण याच्यावरती चॉईसनुसार आहे हे, तुम्हाला आवडत असल्यास वरून आपण ओरेगॅनो स्पायसी मिक्स जे असतं, मिक्स्ड हर्ब्स, ते थोडेसे स्प्रेड करणार आहे आणि पिझ्झा कटरनी येते आपण पीसेस करून घेऊया. पिझ्झा कटर असेल तर ठीक, नाही तर साध्या चाकूने सुद्धा आपण याला कट करू शकतो. तुम्ही बघू शकता कसा क्रंची पिझ्झा झालेला आहे मस्त. इथे तुम्ही बघू शकता मस्त हा पिझ्झा तयार झालेला आहे. बेस पण अगदी मस्त खरपूस भाजला गेलेला आहे. आता आपण हा पिझ्झा सर्व करू शकतो. पिझ्झा खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला जर आता ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. प्रत्येक मुलांना, लहान मुलांना पिझ्झा हा आवडीचा असतोच, त्यामुळे तुम्ही ही घरच्या घरी आणि अगदी कमी वेळेत होणारी रेसिपी आहे, तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि माझ्या चॅनलला जर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सुद्धा करा, which is absolutely free. Thank you.